मम्मी माझी मम्मी तुमच्याकडे असं गेलो, अशी अशी पळायची, अशी अशी पळायची, तोंडाकडे ते असं.
ए यार.
काय झालं? ए परमीचे हात काढ.
शिवाय तू स्टॉप कर, मला नाही माझं तोंड दाखवायचं.
परम हात काढ, परम.
मला नाही बघायचं.
बोल घे. झालं झालं. पाहिलं त्यांनी पाहिलं. नमस्कार, तुमचं स्वागत आहे असे आमच्या ब्लॉगमध्ये. आता मी आलो ट्युशनमधून आणि सॉरी, आता मी आलो ट्युशनमधून आणि परम आलो स्कूलमधून. आज सगळ्यांनी या परमला बॅड बॉय बोला, कारण की आज स्कूलमध्ये रडला. कसा रडला परम तू?
माझी मम्मी.
<laughs> माझी मम्मी. मग मॅम तुला काय बोललं? मॅम तुला काय बोललं मग?
आता जेवण करायचं.
आता जेवण करायचं. हा, आता आम्ही आलो, असंच व्हिडिओ पाहत होतो तर पाहिलं मम्मीने काहीच नाही केलं. आता आम्ही करणार आहोत आणि मम्मीला बोलते की चल ग चल ग चल ग, तिथे येतच नाही, येतच नाही. मग आता चला आपण पाहू मम्मी का बरं येत नाही. आता आम्ही गेलो होतो.
तुमचं नाव काय आहे?
बोल बोल.
तुमचं नाव काय आहे?
झाला. आता मी गेलो होतो मम्मीकडे, तिला सांगितलं की चल यार आता ब्लॉगमध्ये चल, मी चालू केला आहे. तो ऐकतच नाही. तिच्याकडे असं गेलो, अशी अशी पळायची, अशी अशी पळायची, तोंडाकडे ते असं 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 नसतं, असं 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 बांधून ठेवलंय. काय माहिती काय झालं त्या डोळ्याला. चला आता आपण पाहू. आता मी चाललो आहे हॉलमध्ये. आता मम्मी काय माहिती व्हिडिओ पाहते का काय करते. चला आपण जाऊ. आता मी तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेरानी तिला काय झालं आहे. ठीक आहे मम्मी, काय झालं?
ए यार.
काय झालं? ए परमीचे हात काढ.
शिवाय तू स्टॉप कर, मला नाही माझं तोंड दाखवायचं.
परम हात काढ, परम हात काढ.
शिवाय तू स्टॉप कर. परत सांग ना रे याला, आज ब्लॉग नाही करायचा मला यार. तू स्टॉप कर, मी चालली, जाऊ दे. शिवाय स्टॉप कर.
चला आता आपण, तुम्ही मागच्या ह्याच्यात तर पाहिले शॉर्ट मध्ये की मम्मी असं का बरं असं असं करत होती. तर चला आता पाहू. हा बोल, तू बोल.
आमच्याकडे काय आहे?
काय?
थांबा गाडी.
हा चला आता आपण पाहू मम्मी असं का बरं करत होती.
हे बघ आमची गाडी, हे बघ आमची गाडी.
चला आता पाहू आपण मम्मी असं का करत होती. हॅलो.
ए यार नको. शिवाय मी नाही बोलली. परत शिवाय तू जा यार तिकडे, मी नाही दाखवणार माझा चेहरा आज. नाही, मला नाही दाखवायचंय. मी आज कॅमेरा समोर नाही. काय रे तू असं करतोय काय? शिवाय जा, मला नको सांगू, मी नाही दाखवणार.
दाखवते.
हे बघ काय दाखवू यार, हे आज इतकं झालेलं आहे माझ्या डोळ्याला ना, असा चेहरा दाखवू का मी त्यांना? शी, मला नाही बघायचं, मला नाही दिसायचं यार युट्यूबला आज.
अगं तुझा चेहरा महत्वाचा नाही, तुझा स्वभाव महत्वाचा आहे.
काही नाही स्वभाव हे पण, हे असा चेहरा बघितल्यावर त्यांना आवडणार आहे का? अरे नाही, मला नाही बघायचं. नाही, मला आज युट्यूब वर नाही बघायचं. आज मी ब्लॉग नाही करणार. नाही नाही नाही. हे बघा, इतकं झालेलं आहे माझ्या डोळ्याला. बस ना, बस, अरे बस, मस्ती. अरे अरे दाखवते बाबा, नो गप्प बस. हा दाखवते माझा चेहरा. हे बघा, हे असं एवढं झालेलं आहे डोळ्याला, एवढी मोठी पोळी झाली आणि एवढा डोळा सुजलेला आहे. आणि काय तुमच्या समोर मी येऊ बरं कॅमेरामध्ये? या पोरांना अजिबात काही कळत नाही. कसा दिसतोय बरं डोळा? बघ बरं कसा दिसतोय.
ते तर माझं पण
असं असं डोळा बघून, असं चेहरा बघून व्हिडिओ करायचा असतो का?
मम्मी
ते काय म्हणतील बरं?
कमेंट मध्ये तुझी पोळी छान आहे.
<laughs> बाई, पोरग ती माझी पाय पोरग मध्ये पोळी लय छान म्हणतील. आणि हा म्हणतोय की तुझा स्वभाव बघता ते. काय बघता रे ते माझा स्वभाव?
आमची सायकल.
हा स्वभाव.
काका, हे बघ आमची सायकल.
तुम्हाला व्हिडिओ मध्ये कळतो का बरं माझा स्वभाव? सांगा बरं.
हिचा स्वभाव एकच आहे.
हे पोरग इतकं आगाऊ आहे ना, याचं म्हणणं आहे की मी त्याला तशी करते ना, म्हणजे मारते ना, तो अभ्यास करत नाही, हे करत नाही, ते करत नाही म्हणून मी मारत असते ना, तर म्हणजे स्वभाव असा आहे. पण खरं सांगते, माझं ना आज तुमच्या समोर यायची इच्छाच नव्हती. इतकं घाण अवतार झालेला ना माझा, ती डोळा एवढा सुजलेला, ती पोळी एवढी, आणि त्यात याचं चाललेलं ब्लॉक कर, ब्लॉक कर. कुठून ब्लॉक करू मी? असा चेहरा दाखवून ब्लॉक करू का?
हा, असं एवढी मोठी फुगली का तेव्हा दाखव.
वा, कसं बेकार.
माझी पण तर फुगती.
मग तू काय ब्लॉक करतो का?
मग
मला आता एवढे माझे किती झाले सबस्क्रायबर, 1000च्या पुढे काही आहे. ते लोक काय म्हणतील की हिचा चेहरा बघा कसा आहे. काही मला हे पोरग आहे ना आज ब्लॉक करायचा नव्हता. हे बाई याचे नखरे पा, पायाचे नखरे. आणि ना हा इतका भांगटाय ना, संध्याकाळी आला आणि त्याने ब्लॉग शूट केला आणि मला नंतर अचानक आला कॅमेरा घेऊन, म्हणतो मम्मी काय झालं काय झालं. बरं मी तेव्हा पळून गेली, पण आता त्याने कॅमेरा आणलाच समोर. कसा आगाऊपणा करतोय. सांगा बरं तुम्हीच, असा असा चेहरा ठेवून मी ब्लॉक करायला पाहिजे होता का?
तुम्हाला माहिती का, परत मी आगाऊ आहे. मी ते माझे मस्त बनवलं, फाडून टाकलं. मी अजून एक बनवलं. किती मेहनत लागली मला.
आणि नाही या खीरपोळीचं एक आहे बरं काही, फक्त मला आणि माझ्या शिवायलाच होते.
मला परत नाही करायची.
ये ना इकडे.
नाही, मला परत नाही करायची.
ही खीरपोळी ना फक्त मला आणि माझ्या शिवायलाच होते आणि परमला होतच नाही.
आहोला परमियाला नाही होत.
का रे? हे काय यार, ती आम्हालाच का लटकली आहे.
खीर पोळीचा अर्थ काय? खीर खाल्ली का खूप जास्त, मग ती इथे येऊन जाते, अशी फुगून जाते.
शिवायला पण येते का हो डोळ्याला घडी घडी? शिवाय तुला पण येत असते की
ओ
खीर पोळी
नाही?
काका, ओ काका,
म्हणजे आपण तेवढी खीर खातो ना तेवढी.
अरे आज ना कोणतरी कमेंट केली होती त्यांच्याकडे ना खीरपोळीला काहीतरी बोलता आले असं.
ओ काका, ओ काका, ओ काका.
काय बोलतात काय माहिती, पण मी शपथ सांगते याला काय लावू ना, तुम्ही खरंच मला कमेंट करा, इतकी दुखते ना.
लसूण लसूण.
<laughs> याने सांग म्हणजे त्या लोकांची बोलायची गरजच नको ठेवू की तुम्ही ताई हे लावा का ताई ते लावा का रे.
ताई तुम्ही एक काम करा, हे आपलं ते वास मारायचं नसतं का ते असं काहीतरी
काय
ते नाही का ते शेवाळ्यासारखं ते असं ते नाही का वास मारत
काय माहिती याचं काय, जाऊ द्या. पण मग मला तुम्ही नक्की सांगा, कारण ना मला इतकं पेन होतं, इतकी दुखते ना ती, आणि डोळा पण खूप सारा लाल पण झालेला आहे.
ते असं माझ्या इथं दुखते दाताला.
अरे बा माझं काय दुखत राहिलं का, या पोराचं पण लगेच येतं बरं का. परम इकडे ये, तुझं काय दुखतंय सांग बरं. परम तुझं काय दुखतंय?
इकडे दाखवा, मी रिटायरमेंट होतं.
<laughs> शिवाय तुला आहे ना सोड. इतके डेंजर पोरं यार माझे. 9 वाजत आले, जाऊ द्या. या डोळ्यामुळे ना माझे इतके काम राहिलेले ना आज.
ओ काका, ओ
आता पहिले स्वयंपाक करून
मम्मी
काका, ओ काका,
घेते.
तुझ्यासाठी काय करतो असं एक बांधतो आणि असं असं नाही का ते असं असतं.
हा म्हणजे असं झाकून ठेव आणि मग त्यांच्याशी बोल असं ना.
असं मी असं
हा
ओ काका, ओ
पेपर घेईल असं करेल.
आता बघा माझ्यासाठी शिवाय काय बनवणार आहे, कागदाने असं झाकून ठेव आणि मग असं एक साइड ब्लॉक कर.
काका, ओ काका.
हा असं. हॅलो, माझा डोळा फुटलाय मम्मी, बातमी करू शकत.
बाय पोरग. चला चला आता आहे ना ह्या डोळ्यामुळे मला इतकं पेन होतंय ना, त्याच्यामुळे स्वयंपाकाला पण खूप सारा उशीर झालेला आहे. घड्याळ 9:15 वाजत आले, अजून माझा अर्धा स्वयंपाक बाकी आहे. आज ब्लॉग करणार नव्हती पण ह्या मुलांनी ब्लॉग स्टार्ट केलाच आणि मला कॅमेरा समोर आणलंच. हे अजून हसतोय तिकडे, कॅमेरा धरलाय त्यानेच आणि तोच हसतोय. जाऊ दे, चला. <laughs> आता 9 वाजले, आता करून घेते स्वयंपाक आणि पुन्हा भेटते तुम्हाला थोड्या वेळाने. चला आता फायनली आवरलं माझं. बघ आवरत आवरत किती वाजत आले, 10:15. इतका उशीर झालाय ना आज आवरायला. जेव्हा आपलं असं काही दुखत खुपत असतं ना खूप लेट होतं, म्हणजे ना असं काम करायचीच इच्छा होत नव्हती की हे करावं का ते करावं. धरा दुधूची पाणी,
दूध पाणी का दुधूची पाणी.
कोणाला पाहिजे दुधू पाणी? तुझ्या काय झालं, तुझ्या का डोळ्यात पाणी आलं, काय झालं तुला?
पप्पा रडले.
चल दुधू पाणी पिऊन घे चल. हे ना ही बाटली पूर्ण फिनिश केल्या विना माझ्या परमला ना झोप काही येत नाही.
पण ना ए बाबा झोपेल प्यायच्यावर झोपू.
आता एवढा स्कूलला जायला लागला, नर्सरीमध्ये जातो तरी बाटलीने दूध पितो.
Thank you.
का रे पमा, किती दिवस दूध पिणार आहे हे?
आले आले आले.
ही बाटली किती दिवस पिणार आहे? चल इकडे ये. ए पमा इकडे ये ना. हे किती दिवस पिणार ही बाटली अजून? चल इकडे, त्यांना पिऊन दाखव तू कशा पितो. ये ये ना मग इकडे ये ना, चल ना.
नाही नाही.
चला देते त्याला आता बाटली. हे बघा, हा अवतार इतका गंद झालेला आहे ना माझा. हा डोळा असा एवढा सुजलेला आहे, एवढा लाल झालेला आहे आणि इथं पण सारी सूज आलेली आहे. तर अशा घाण अवतारामध्ये, असं घाण चेहऱ्यावर मी कसं काय बरं ब्लॉग बनवू आणि कसं काय बरं व्हिडिओ बनवू आणि टाकू. म्हणून मी याच ठरवलं होतं की म्हटलं नाही ब्लॉगच बनवायचा नाही, ब्लॉगच बनवायचा नाही. झालं काय शिवाय, अरे 2 मिनटं झालं काय, शिवाय स्कूलमधून आला आणि त्याला नेहमी सवय आल्या आल्या पहिले मोबाईल चेक करतो. तर अहो 2 मिनटं त्याचा पण आवाज कमी ठेवा ना. तर आला स्कूलमधून आणि मोबाईल चेक करतो नेहमी. ए तुझी बाटली घे, शांत बस, धर धर ही घे तुझी बाटली, थंड आहे तर बाटली घेत, गप बस थोडासा. हा मी झोपतेच आहे आता, 2 मिनिटं थांब.
थांब, बोलतो थोडा वेळ. ते दादासोबत खेळतो.
हा 2 मिनिटं रे. तर झाल, तू ये माझ्या मांड्यावर ये, चल ये.
ए
मी ना आता फटका दिला तुला.
फटका देऊ का मी तुला? तुलाही काय उचलला मारायचो.
आणि ती बाटली इकडे दे. ओ तुमच्याकडे पोलीस काका आहेत का? असेल ना तर आमच्या घरी पाठवून द्या.
दाखवू दाखवू का? दाखवू का तुला पोलीस काका? पण
हा परम आहे ना माझा अजिबात ऐकत नाही.
पाठवा बरं एक दिवस.
तर शिवाय आला आणि त्याने मोबाईल बघितलं की आज काहीच ब्लॉग केलेला नाही. मला म्हणतो की का बरं ब्लॉग शूट केला नाही?
मम्मी.
मी म्हटलं अरे इतका घाण चेहरा आहे, इतका डोळा असा सुजलेला आहे म्हटलं माझा, कुठे मी ब्लॉग करू, म्हणून मग मी
थांब, 2 मिनिटं. झालं का मग पोलिसांना बोलव.
पप्पा आपल्याकडे
केला नाही. तो त्याने तोच विषय धरून ठेवला,
मग अंडर फोन तू दुसरा फोन. थांब 2 मिनिटं.
आणि म्हटला की आता ब्लॉगच करायचा, ब्लॉगच करायचा. मी त्याला नाही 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 म्हणत होते, पण कुठे ऐकलं. मग शेवटी त्याने स्वतः शूट केलं, स्वतः बोलायला लागला, स्वतः केलं आणि आला मोबाईल घेऊन. मग मी मला लागली तोंड लपवायला. मी म्हटलं नको यार, मी तोंड नाही दाखवत, माझं खूप घाण दिसतंय. मग मला समजवत होता, मम्मी अगं तुझा स्वभाव आवडतो, तू आवडते म्हणून ते ब्लॉग बघता, असं तसं, तुझा चेहरा काही मॅटर नाही करत. पण कुठे मला, पण शेवटी केलंच त्याने. त्याचे पप्पा आल्यावर पप्पा आणि तो गपचूप आले आणि मोबाईल धरला आणि शेवटी मला त्यांनी ब्लॉग करायलाच लावला. तर तुमच्याकडे काय उपाय असेल ना याच्यावर तर नक्की सांगा. तसं पण मी आता टॅबलेट वगैरे घेतल्या, त्यांनी मला सांगितलं की तुम्ही सनग्लासेस यूज करा, कारण मला तर सारखं बाहेर जावं लागतं आणि मग ते डोळ्यात घाण उडते, धूळ उडते, ते इन्फेक्शन झालं, त्याच्यामुळे ही पोळी आली असं त्यांनी सांगितलं. मग आता मी यूज करेल गॉगल वगैरे जेव्हा मी गाडीवर असेल तेव्हा. तर बघू आता. आणि तुमच्याकडे काय म्हणतात याला, आम्ही तरी खीरपोळी म्हणतो, मला नक्की सांगा. आता मी जास्त ब्लॉगही करू शकत नाही आहे, ते बाबा तिकडे किती गोंधळ चालू आहे. हॉलमध्ये बसली होती, त्याचं म्हणणे तू झोपच झोपच. तर चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही जर कोणी नवीन असाल आमच्या चॅनलवर आलेले तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट आणि काळजी घ्या.